शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये 2025 मध्ये फॉर्म भरलाय, तर येणारा कोटा कोणासाठी असणार आहे? सकाळीच आपण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलाय, पण हा व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे की कोटा किती येणार आहे, कोणासाठी येणार आहे आणि तुम्ही निवड करू शकता का. तर महत्वाचा विषय आहे दोस्तो मित्रांनो, आता तुम्हाला जर 100% निवड करायचं असेल तर तुम्हाला पर्याय पण त्याच्यावर सांगणार आहे मी. तर लक्षात घ्या, कोटा खूप कमी येणार आहे. ज्या टायमिंगला जो कोटा येणार आहे, आता आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे 29 किंवा 30 तारखेला कंपनी ऍड होण्याची जास्त शक्यता आहे. आता कंपनी ऍड झाल्यानंतर शेतकरी किती आहे निवड करण्याचे, तर शेतकरी जे आहेत ते 70-80 किंवा लाखाच्या घरामध्ये शेतकरी वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत आणि एवढे शेतकरी असताना कोटा जो असणार आहे तो हजारामध्ये असणार आहे. <clears throat> 10 ते 12 हजार एवढा कोटा येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ज्या मोठ्या कंपन्या आहेत, टॉपच्या कंपन्या आहेत, यांचा कोटा खूप कमी असणार आहे. तर तुमची निवड होऊ शकते का? तुम्हाला जर माहिती भेटली नाही तर तुमची निवड होणे शक्यच नाही, कारण की कोटा आला की 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास याच्या अगोदर सर्व कंपन्या वेंडर लिस्टमधून गायब होणार आहे. तर यावर पर्याय काय? आपला एक मेंबरशिप ग्रुप आहे, आपण जॉईन झाला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. 100% यामधून तुम्हाला कंपनी निवड होण्याची 100% शक्यता आहे. जर तुम्ही अपडेट राहिला तर 100% कंपनी निवडून भेटणार आहे तुम्हाला. त्या दिवशी आपण सकाळपासूनच तुम्हाला सांगणार आहे ज्या दिवशी कंपनी ऍड होणार आहे त्या दिवशी. 100% रिझल्ट आहे, त्यामुळे तुम्ही कंपनी निवड करू शकता. आता ग्रुप कसं जॉईन करायचं, या ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर फक्त मेसेज करा. खूप सारे लोक कॉल करतात, कॉल कुणीही करू नका, फक्त मेसेज करा. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच मेसेज करा. चार्जेस असतात, चार्जेस पे करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. नॉमिनल चार्ज आहे सध्या, तर फक्त नॉमिनल चार्ज घेत आहे आपण. काही दिवसात चार्ज कमी जास्त होऊ शकतो, पण सध्या खूप नॉमिनल चार्ज आपला मेंबरशिप ग्रुपचा आहे. पण ग्रुप जॉईन करण्याचा 100% फायदा होणार आहे. पाठीमागे पण आपण 300+ शेतकऱ्यांना कंपनी निवड करण्यामध्ये मदत केलेली आहे. जर तुम्ही कंपनीच्या प्रतीक्षेत असाल, तुमची कंपनी निवडायची बाकी राहिलेली असेल, कंपनी ऍड होणार आहेत, सगळ्या कंपनी ऍड होणार आहेत. कोणत्या कंपनीचा किती कोटा आहे हे पण आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. <clears throat> तर लवकरात लवकर मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, याचा 100% फायदा होऊन जाईल तुम्हाला. कोणालाही जबरदस्ती नाहीये ज्यांना कंपनी निवडायची. आता यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की आता कंपनी ऍड झाल्यानंतर 2 महिने कंपनी ऍड होणार नाही. कंपनी ऍड आता डिसेंबरमध्ये किंवा डिसेंबर नंतरच कंपनी ऍड होण्याची शक्यता आहे. आता जो हा टप्पा झाल्यानंतर लगे लगे कंपनी ऍड होणार आहे. जर तुम्हाला या टप्प्यामध्ये कंपनी निवडायची असेल तर आपला ग्रुप जॉईन करू शकता. आता कोणासाठी कंपनी ऍड होणार आहेत, तर आपल्या माहिती भेटल्याप्रमाणे मार्च पर्यंत ज्यांचे फॉर्म पेमेंट आहेत त्यांच्या कंपनी निवडायची येऊ शकते. डिटेल माहिती अजून येईल, त्यावर व्हिडिओमध्ये आपण सांगण्यात येईल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump.